हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती.
लावला.
हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असले. हॅलो मयंक, कसा आहेस तू? मस्त, मजेत. हो, करून आले, वोटिंगला जाऊन आले. मी, माझा परिवार, आम्ही सगळेजण जाऊन आलोय वोटिंगला.
हाय. वेगळं वेगळं. हाय.
अरे काय
आता येतं का आवाज?
बोल.
काय? मी दिसते ना? आवाज येतोय का माझा आता?
ज्यांनी सबस्क्राईब केलं तो येत असेल ना,
हा.
त्यांनी यायचं पण एवढं आता.
आवाज येतोय ना? हो. असं लवकर समजत नाही, असं पटपट बोलावा.
पहिले शॉर्ट
असं तुम्ही प्रश्न विचारणार तर मी बोलणार, तुम्हाला उत्तर देणार. विचारा तुम्हाला काय.
इंग्लिशमध्ये तू किती बोलला?
पण इंग्लिशमध्ये नका टाकू मला काही प्रश्न. मला मराठीत हिंदीतली या, मग मी तुम्हाला उत्तर देऊ शकते.
आम्ही वोटिंग केलं, तुम्ही वोटिंग केलं का म्हणा?
हा, आम्ही सगळे वोटिंग करून आलो. तुम्ही करून आले का सगळेजण वोटिंग?
कर्तव्य बजावा.
मराठी पडलं त्यांच्याकडे चला. अरे लेडी.
अधून मधून यावं लागतं लाईव्हला.
बेडी बेडी बेटी.
कोणीच नाही येत आता, सगळे अजून आले बी नाही कोणी.
ते मतदान
वोटिंग करायला गेले का सगळे?
वोटिंगच्या ठिकाणी गावात.
वोटिंग वाले. अरे मग बाकीचे तर आले असतील दुपार नंतर वोटिंग करून. या लाईव्ह वर सगळ्यांनी मस्तपैकी गप्पा मारूया. सपोर्ट करा माझ्या चॅनलला सगळ्यांनी, लाईक शेअर सबस्क्राईब करा.
बेटी.
हॅलो, लाईक करा, सबस्क्राईब करा. या सगळेजण लाईव्हला.
कोणीच नाही आहे का? जाऊ का मग मी? बाय करू का? कमेंट करा कोणीतरी, आहे का नाही तिकडे तुम्ही? माझा आवाज येतोय का सगळ्यांपर्यंत? मी दिसते ना?
झालाच पाहिजे.
<laughs> मी तर दिसायलाच पाहिजे. माझा आवाज येतोय ना? यायलाच पाहिजे. झाला का चहा वगैरे सगळ्यांचा?
चाकरी खाल्ली मी.
हो का? तुमचा झाला का चहा? बरं बरं. तुम्ही काय चहा खारी खाल्ला? आम्ही चहा टोस्ट खाल्ले.
त्याची रस्ता लागली
ब्रिटानियाचे रक्स. हा जो सौरभ दादा सांगतोय म्हणून मी त्याचं बोलली तो.
गावाला.
स्पीकर. हा बघा सौरभ दादा, दाखवते मी तुम्हाला. थांब रे, हे बघ, <laughs> चाललंय त्याचा गेम. सौरभ हाय कर. सौरभ बसलाय.
खाने के मेरे पर ही बनाओगे क्या?
सौरभ
हाँ,
गेम खेळतोय.
मैं गेम कभी ना खेलता हूँ, अभ्यास करतोय मी.
ए चल, अभ्यासाच्या नावाने गेम खेळतो मोबाईल. नाही करतो तसा अभ्यास तू करतो बेटा, करतो रे बाळा, करतो अभ्यास. लाईक करा सगळ्यांनी आलेल्यांनी, जे बी येत ना त्याने लाईक करा आधी. मी हक्काने सांगते तुम्हाला, आले का चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ बघत जा. तुम्हाला आवडतात का माझे व्हिडिओ असे कमेंटही नक्की करत जा.
आयपीओ आगे आपण
मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का.
थंडी.
या लाईव्ह वर गेले का सगळेजण? गेले वाटतं. कोणी रिस्पॉन्स करत नाही, मला वाटतं मग कोणी नाहीये चॅनलवर. तुम्हाला आवडत नाही का माझे व्हिडिओ?
व्हिडिओ
उत्तर देत जा, बोलत जा. मी वेळेत वेळ काढून.
किती बोलायचं आम्ही? तर बोलू आम्ही.
आवडतात का? बरं, मग लाईक करा, बोला, विचारा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारत जा.
अच्छा, लाईव्ह.
अचानक नाही आली मी बाळा, येत असते. आज माझं झालं, चल म्हटलं आज काही काम नाही, चला बोलूया, बसूया. आता करत जाईल मी कंटिन्यू, हळूहळू चालू करणार आहे कंटिन्यू लाईव्ह यायचं डेली.
एक दोन तीन.
लाईव्ह येत जाईल, तुमच्याशी गप्पा मारत जाईल. आपण आपले एकमेकाचा परिचय वाढवूया, ओळख वाढवूया, मस्त गप्पा मारत जाऊ. मराठीत कमेंट करत जा सगळ्यांनी आल्यावर, मी सगळ्यांना उत्तर देत जाईल प्रत्येक कमेंटला. माझ्या व्हिडिओलाही कमेंट करत जा. तुम्हाला ते व्हिडिओ आवडतो का नाही आवडत हेही मला नक्की सांगत जा. इतकं माझ्या डोळ्याचं पाण्याना इतकं पाणी येतंय डोळ्यांना. मी दिसते ना? आवाज येतोय ना माझा? माझं नाव Manisha purne patil. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. या सगळेजणांनी या गप्पा मारायला. चार वाजेच्या चहाच्या गप्पा. Tea time, right time. <laughs> चालू करून ठेवून देत जा एक तास भर नाही का? कोणी आलंच नाही अजून. सौरभ दादा म्हणताय, हम क्या पागल है, शो देखने आएंगे आप लोगों का. घरचेच पोरं मला होता. माझं रेसिपीचं आणि शॉर्ट्स दोघं मिक्स म्हणून माझं चॅनल आहे, त्याला तुम्ही नक्की बघा, सपोर्ट करा. तुम्ही जा जा त्याच्यावर किंवा छान छान मस्त कॉमेडी शॉर्ट असतात आणि मला ज्या येतात माझ्या रेसिप्या मी त्या तुम्हाला नक्की दाखवत असते. तर तुम्ही एकदा बघा, नक्की बघून चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाऊन बघा, तुम्हालाही आवडेल. मी कशाला आरशात पाहू.
हम तो देखेंगे.
सौरभ दादा होता, तू नको बघू, आम्ही तर बघणार आरशात.
चिल्ला चिल्ला टीम बदल.
मी माझ्यावाले तुम्हाला थोडक्यात माहिती देते. मी एक गृहिणी आहे, मी घरातच असते. माझ्या आवडीनुसार मी मला आवडता जसा वेळ भेटतो मी तशा त्यामध्ये माझे व्हिडिओ काढत असते. मी इंस्टाग्रामलाही व्हिडिओ टाकते आणि यूट्यूबलाही टाकते. आणि मला जसं म्हणजे माझ्याकडनं वेळात वेळ काढून मी करत असते माझ्या आवडीसाठी. आवड आहे म्हणून मी करत असते. आणि आम्ही लोक मुंबईला राहतो. हे माझी थोडक्यात माहिती आहे. या या लाईव्हला या, लाईव्हमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. कमेंट करा, कोणी आहे का? मी नेहमी म्हणते मी येण्याचा प्रयत्न करल, लाईव्हला येण्याचा, पण मला वेळ नाही भेटत, त्यासाठी येत नाही. प्रयत्न करत जाईन आता हो येण्याचा, ॲक्टिव्ह राहण्याचा. तुम्ही लोक सपोर्ट नाही करत ना, त्याकरता मी येत नाही. तुम्ही जर मला चांगला सपोर्ट केला, मला भरभरून हे केलं, मेसेज केले, मला लाईक केले, शेअर केले, कमेंट करत राहा छान छान, तर मी बी तुम येत जाईन रोज लाईव्हला. कोणी कोणी नाही दिसत मला, कोणी नाही वाटत आलेलं. दादा दार लाव ना.
Hi, hello, how are you? Good afternoon. Comment करा. कोणी विचारत बी नाही, कोणी येतही नाहीये, कोणी कमेंटही नाही करत आहे. मग मला यायची इच्छा नाही होत. असं असं छोट्या युट्यूबरांना कधीच कोणी सपोर्ट करत नाही. जसे सगळ्यांचे मोठे मोठे युट्यूबरांना सगळेजण जातात, सपोर्ट करतात, बोलतात आणि आपल्यासारख्या छोट्या युट्यूबराला कधीच नाही सपोर्ट करत. किती मोठं आपल्या मराठी लोकांना मराठी लोक सुद्धा सपोर्ट करत नाही. छोटे ना आम्ही, आमच्यासारख्या छोट्यांजवळ युट्यूबरांना यायचं, सपोर्ट करायचं. आम्ही हे मोठे हळूहळू हळूहळू मोठे होऊ, आम्हीही दुसऱ्यांना सपोर्ट करू. कोणी येतच नाही, सपोर्टच करत नाही. चेहरा क्या देखते हो.
चला मग उद्या भेटू आपण. मी आता जाते, बाय बाय. कोणी येतच नाहीये. किती वेळ वाट बघणार ना असं. मी करते, शेअर करा तुम्ही, आवडलं तुम्हाला तर. आणि मी उद्या येणार, मी बी उद्या बी येईल लाईव्हला. बघू किती जण येतात आजच्या व्हिडिओने, उद्या तर येतील. बघूया मग किती जण येतात ते. चला, मी तर माझी आशा सोडणार नाहीये, मी येतच जाणार आहे. <laughs> रोज पाच मिनटं, दहा मिनटं, अर्धा तास मी माझा वेळ पूर्ण देत जाणार आहे. बघू तुम्ही लोक किती सपोर्ट करता आता मलाही. हम्म आधी आता शेवटचा दिवस, आता वेळ थोडाच राहिला आहे. पटकन जेनी बी वोटिंग नसेल केलेलं तोही जाऊन वोट करून या पटकन. आपला अधिकार आहे, आपला अधिकार बजवलाच पाहिजे. तुम्हाला ज्यालाही वोट करायचा असेल तर वोट करा, नक्की करा. कोणीच नाही येते का? केवढी काय म्हणता बाई त्याला, सोशल मीडियावर टेन्शन आहे. आत्ता मोठा युट्यूबर जर आला असता ना, तेवढ्या वेळात त्यांना किती व्ह्यूज आले असते, किती लाईक्स आले असते, किती कमेंट आले असते. नाही तर आपल्याला एक कमेंट नाही, एक जण बघायला आलं नाही आपल्या चॅनलकडे.
मी सपोर्ट करते तुम्हाला.
हो का? बरं बरं ठीक आहे. Thank you, धन्यवाद. तुमच्यासारख्याच अजून सगळ्यांनी यायला हवं, सपोर्ट करायला हवं मला.
चला मग आता भेटूया आपण उद्याच्या लाईव्हला. उद्या येते मी परत या टायमाला लाईव्हला, किंवा लवकर येईल किंवा ह्याच टायमाला येईल, पण मी नक्की येईन उद्या. मी माझंवालं काय म्हणतात, जिद्द ही सोडणार नाही. मी येईन. मी बी तुमचीही परीक्षा घेईन की तुम्ही मला येतात कसं करायला. त्यातच आता मी जाते, भेटू उद्याच्या व्हिडिओला. तोपर्यंत घ्या आपापली मस्तपैकी काळजी. मस्त खा आणि स्वस्त राहा. जेवढे संपलं शेवट. दादा, याला बंद कसं करू रे बेटू? बाय.